नमस्कार मित्रांनो, गणित बुद्धिमत्तेच्या रेकॉर्डेड बॅचमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर पहा, आज आपण काळकाम वेग या ठिकाणी पाहत आहोत. काळकाम वेगचा भाग पहिला या ठिकाणी पाहत आहोत आणि यापूर्वी आपले हा तेराव्या क्रमांकाचा व्हिडिओ, यापूर्वी आपले बारा व्हिडिओ झाले तर ते सुद्धा पाहून घ्या. मागचे जे काही लसावी मसावी, पाण्याची टाकी व नळ हे टॉपिक जर पाहिले तर हा टॉपिक तुम्हाला सोपा जाणार आहे. तर पहा, पहिलं गणित आपल्याला काय विचार, पहा प्रमोद हा एक व्यक्ती एक काम पंचवीस दिवसामध्ये करतो. जर त्यांनी पाच दिवस काम केल्याच्या नंतर त्याचे काम शिल्लक किती बाकी असणार आहे. मित्रांनो, तुम्ही गणित यामध्ये हा टॉपिक पाहण्याच्या अगोदर लसावी मसावी आणि पाण्याची टाकी नळ हा टॉपिक आवश्यक पाहून घ्या. पहा, प्रमोद नावाचा एक व्यक्ती आहे. या व्यक्तीने एक का व्यक्ती एक काम किती पंचवीस दिवसामध्ये करतो. जर त्यांनी पाच दिवस काम केल्याच्या नंतर त्याचे शिल्लक काम आपल्याला विचारले, शिल्लक काम किती बाकी आपल्याला विचारले. सर्वप्रथम त्याचं काम किती झालं हे आपण पाहूयात. तर पहा, त्याचं पंचवीस काम दिलेले, किती पंचवीस काम दिलं. या पंचवीस दिवसामध्ये तो काम करतो, मात्र त्यांनी पाच दिवस काम केलं. किती पाच दिवस काम केलं म्हणजेच या पंचवीस भागापैकी या पंचवीस भागापैकी त्यांनी पाच भाग काम पूर्ण केलेले. पाच भाग काम पूर्ण केलं म्हणजे त्याचं काम किती, पाच दिवसामध्ये किती काम झालं, पाच छेद पंचवीस काम झालं. मग पाच छेद पंचवीस काम झालं असेल तर त्याचं शिल्लक काम किती असणार आहे, पंचवीसमधून पाच गेल्याच्या नंतर राहिला वीस, वीस छेद पंचवीस एवढं काम त्याचं शिल्लक असणार आहे. वीस छेद पंचवीस एवढं काम त्याचं शिल्लक असणार आहे हे लक्षात ठेवायचं आहे. म्हणजेच वीस छेद पंचवीस त्याचं काम या ठिकाणी शिल्लक असलेलं आहे. पुढचं गणित पहा, प्रदीप हा एक काम सात दिवसात करतो. जर प्रदीपने चार दिवस काम केले तर शिल्लक काम किती. आता प्रदीप नावाचा एक व्यक्ती आहे, त्यांनी किती एक काम सात दिवसामध्ये करत आहे. आता या प्रदीपने काय केलं मित्रांनो, चार दिवस काम केलं. चार दिवस काम केल्याच्या त्याचं शिल्लक काम आपल्याला विचारले. कधी कधी काय विचारलं तर प्रदीप हा एक काम सात दिवसामध्ये करतो. जर प्रदीपने चार दिवस काम केले तर त्याचं पूर्ण त्याचं काम चार दिवसामध्ये किती पूर्ण झालं असं विचारलं जाईल. म्हणजे एक काम तो सात दिवसामध्ये करत आहे, सात दिवसामध्ये करतो. या सात दिवसापैकी त्याने चार दिवस काम केले, या सातपैकी चार काम केलं, सातपैकी चार काम केलं. याचा अर्थ मित्रांनो त्याचं चार छेद सात काम पूर्ण झालेले, म्हणजे या सात भागापैकी एकूण सात भागापैकी चार भाग त्यांनी पूर्ण केला. सात भागापैकी जर चार भाग पूर्ण केला असेल तर त्याचा शिल्लक भाग किती असणार, सातमधून चार गेल्याच्या नंतर राहिला तीन छेद सात भाग त्याचा शिल्लक राहिला. तीन छेद सात भाग काय या ठिकाणी शिल्लक राहिला. मग आपल्याला विचारलं काय तर शिल्लक काम किती, तर तीन छेद सात एवढं काम शिल्लक राहिलेलं आहे. डायरेक्टसुद्धा या ठिकाणी तुम्ही त्याला करू शकता. ठीक आहे, पुढचं गणित पहा, पूजा एक काम पंचवीस दिवसामध्ये करते. जर पूजाने अकरा दिवस काम केले तर शिल्लक काम किती. आता पूजा नावाची मुलगी ही व्यक्ती काय करते, एक काम पंचवीस दिवसामध्ये करते, मात्र तिने काय केलं अकरा दिवस काम केलं. आता अकरा दिवस काम केल्याच्या नंतर तिचं काम किती झालं, तर तिचं काम झाले मित्रांनो पंचवीस भागापैकी अकरा भाग तिचं पूर्ण झालेले. आता पंचवीसपैकी जर तिचा अकरा भाग पूर्ण झाला असेल म्हणजे पंचवीसमधून अकरा गेल्याच्या नंतर किती राहतात, पंचवीसमधून अकरा गेले पाचमधून एक गेला राहिला चार आणि दोनमधून एक गेल्याचा राहिला चार, म्हणजे चौदा राहिलं.
तर या ठिकाणी तिचं शिल्लक काम किती असणार आहे? चौदा आणि छेदामध्ये पंचवीस, छेदामध्ये पंचवीस, म्हणजे पंचवीस भागापैकी चौदा भाग तिचं काय शिल्लक राहिलेलं आहे. या पंचवीस भागापैकी चौदा भाग तिचं काम शिल्लक राहिलेलं आहे, हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात येणं गरजेचं आहे. आता हे तुमचं भाग किती शिल्लक राहिलं, काम किती पूर्ण झालं हे कळणं खूप गरजेचं आहे, कारण की पुढचं गणित पहा, पुढचं गणित यावर आधारित असणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला या ठिकाणी पहा शिल्लक काम न सांगता पूर्ण किती झालं ते सुद्धा सांगत आहे आणि शिल्लक किती राहिलं हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे, कारण की पुढचं गणित असणार यावर आधारित असणार, हे बेसिक स्वरूपाचे गणित होते. ठीक आहे, पुढचं गणित पहा. रघु एक काम वीस दिवसात करतो. जर रघुने दहा दिवस काम केले तर शिल्लक काम किती टक्के असेल, त्याचं शिल्लक काम किती टक्के असेल आपल्याला या ठिकाणी विचारलेले. आता पहा मित्रांनो, या ठिकाणी रघु रघु एक काम वीस दिवसामध्ये पूर्ण करतो. रघु एक काम किती वीस दिवसामध्ये पूर्ण करतो. हे एक काम आहे वीस दिवसामध्ये पूर्ण करतो. मात्र त्याने काय दहा दिवस काम केलं, दहा दिवस काम केलं याचा अर्थ दहा छेद वीस काम त्याचं पूर्ण झालं. आपल्याला काय विचारलं, शिल्लक काम. मग या वीस भागापैकी दहा काम जर शिल्लक पूर्ण जर झालं असेल तर शिल्लक किती राहणार, या वीसमधून दहा गेल्याच्या नंतर राहिलं मित्रांनो दहा, दहा छेद वीस भाग याचं शिल्लक राहिलं. आता दहा छेद वीस भाग शिल्लक राहिल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी करायचं काय, आपल्याला काय विचारलं, शिल्लक काम किती टक्के बाकी. आता टक्क्यामध्ये विचारलं म्हणून काय करा, या ठिकाणी शंभर लगून घ्या. मागच्या गणितामध्ये शिल्लक काम किती, झालेलं काम किती एवढं पाहिलं, मात्र या गणितामध्ये आता टक्क्यामध्ये विचारलं. टक्क्यामध्ये विचारल्याच्या नंतर आपलं शिल्लक कामाला शंभरने गुणून घेऊयात. शंभरने गुणण्याच्या अगोदर काय करायचं, कुठं या ठिकाणी काटाकाटी होती का पहा, हा या ठिकाणी हा शून्य कटला, हा शून्य कटला, वरी एक छेद दोन भागाकारामध्ये शंभर. मग शंभरला जर आपण दोनने भाग जर दिला तर बे एक बे, बे पाचशे दहा आणि हा शून्य जसाच तसा आणि पन्नास एक पन्नास, म्हणजे पन्नास टक्के काम मित्रांनो काय शिल्लक असणार. रघु एक काम वीस दिवसामध्ये करतो. जर रघुने दहा दिवस काम केले तर शिल्लक काम त्याचं किती असणार आहे, तर शिल्लक काम किती टक्के असणार आहे, तर ते या ठिकाणी पन्नास टक्के काम त्याचं शिल्लक असणार आहे. म्हणजे पन्नास टक्के काम त्याचं झालेलं आहे आणि पन्नास टक्के काम त्याचं शिल्लक या ठिकाणी राहिलेलं आहे. आता पहा या टाईपवर शेवटचं गणित पहा. अर्चना एक काम पंधरा दिवसामध्ये करते. जर अर्चनाने पाच दिवस काम केले तर तिचे उरलेले काम किती टक्के असेल? महत्त्वाचं गणित आहे, लक्षात ठेवा. अर्चना नावाची मुलगी आहे, एक काम पंधरा दिवसामध्ये करते. एक काम किती पंधरा दिवसामध्ये करते. हे एक काम किती पंधरा दिवसामध्ये करत आहे. आता जर अर्चनाने पाच दिवस काम केले, किती पाच दिवस काम केलं, म्हणजे त्या पंधरा भागापैकी पंधरा भागापैकी पाच भाग तिने काम पूर्ण केलं, म्हणजे तिचं काम आतापर्यंत किती शिल्लक झालं, पंधरा भागापैकी पाच काम तिचं शिल्लक या ठिकाणी काय पूर्ण झालेलं आहे. या पंधरा भागापैकी पाच भाग तिचा पूर्ण झालेला. आता राहिला भाग कितवा, मग पंधरामधून पाच गेल्याच्या नंतर राहिले मित्रांनो दहा, दहाचे पंधरा एवढं काम तिचं शिल्लक राहिलं. एवढं काम शिल्लक राहिल्याच्या नंतर आपल्याला विचारलं काय, तर तिचं किती टक्के काम शिल्लक राहिलं, तर टक्क्यामध्ये विचारलं म्हणून टक्क्यानं जर विचारलं तर कधीसुद्धा याला शंभरनं गुणायचं असतं. शंभरनं गुणल्याच्या नंतर काय करायचं पहा, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा आणि पाच त्रिक पंधरा, पाच त्रिक किती झाला मित्रांनो पंधरा. मग पंधरा झाल्याच्या नंतर काय करायचं, वरी आले मित्रांनो दोनशे, वरती किती आली का शंभर गुणीला दोन जर केलं तर येते दोनशे, दोनशे भागाकारामध्ये तीन करूया, तीन सक्क अठरा राहिला मित्रांनो बाकी दोन छेद तीन सक्क अठरा, तीन सक्क किती या ठिकाणी पहा, तीन सक्क अठरा, तीन सक्क अठरा, सहाचा भाग गेला. आता वीसमधून अठरा गेल्याच्या नंतर परत किती राहिला, दोन राहिला, परत तीन सक्क अठरा, परत मित्रांनो दोन राहिला, परत सहाने भाग जर दिला म्हणजे इथपर्यंत आपण गुणत जर राहिलो तर या ठिकाणी पहा भाग देत राहिलो सहा सहाचा जाणार, म्हणजे सहासष्ट पॉईंट सहासष्ट टक्के हिचं काम या ठिकाणी काय शिल्लक राहिले, सहासष्ट पॉईंट सहासष्ट टक्के काम या ठिकाणी शिल्लक राहिलेलं आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल, जर तुम्हाला टक्केवारीने जर गुणायचं असेल तर त्याला या ठिकाणी शंभर टक्के शंभर तुम्हाला जर विचारलं किती टक्के काम शिल्लक राहील तर शंभरने गुणावं लागणार आहे. पुढचं गणित पाहता टाईप थोडासा चेंज होत आहे. ए एक काम दहा दिवसामध्ये संपवतो, बी हा तेच काम वीस दिवसामध्ये संपवतो. जर एने तीन दिवस काम केले तर काम केले पहा एने तीन दिवस काम केले व काम केल्याच्या नंतर तो सोडून गेला तर शिल्लक काम बी किती दिवसामध्ये पूर्ण करेल. आता शिल्लक काम मागच्या गणितामध्ये काय आपण पाहिलं, शिल्लक काम किती रा राहिलं, त्याच्यानंतर पूर्ण काम किती झालं हे आपण या ठिकाणी पाहिलेलं. आता यामध्ये तसं नाही, तर यामध्ये थोडीशी एक स्टेप आपली वाढलेली आहे, म्हणजे मागच्या स्टेपवर आधारित असणार आहे. म्हणजे या गणितामध्ये सर्वप्रथम तुम्हाला मागच्या स्टेपनं शिल्लक काम किती बाकी राहिलं, त्याच्यानंतर झालं किती काम हे तुम्हाला कळणं गरजेचं असणार आहे. आता आपल्याला या ठिकाणी काय विचारलं, ए हा एक व्यक्ती एक काम दहा दिवसामध्ये संपवतो, बी हा एक व्यक्ती ते काम वीस दिवसामध्ये संपवतो. जर एने एने तीन दिवस काम केले, ए नावाचा व्यक्ती हा तीन दिवस काम करत आहे आणि तीन दिवस काम केल्याच्या नंतर तो काम सोडून जात आहे, मग सोडल्याच्या नंतर शिल्लक जे काही काम असेल ते बी किती दिवसामध्ये पूर्ण करेल असं आपल्याला विचार आहे. म्हणजे आपल्याला सर्वप्रथम एचं शिल्लक काम किती बाकी आहे हे सर्वप्रथम आपल्याला काढायचं आहे. म्हणजे पहा ए एक व्यक्ती किती एक काम दहा दिवसामध्ये करतो, त्याने तीन दिवस काम केलं, म्हणजे दहापैकी त्याचा तीन भाग पूर्ण झाला. आता शिल्लक किती भाग राहिला, आपल्याला शिल्लक काम उरलेलं बी किती दिवसात करेल असं सांगितलेलं आहे. मग काय करायचं, या दहामधून तीन गेल्याच्या नंतर राहिला सात, सात छेद दहा एवढं काम त्याचं शिल्लक राहिलं. म्हणजे ए या व्यक्ती एक काम दहा दिवसामध्ये करतो, त्याने तीन दिवस काम केल्याच्या नंतर सात छेद दहा काम याचं शिल्लक राहिलं. हे शिल्लक काम आहे पाहायचं, हे शिल्लक काम राहिलं. मग शिल्लक काम राहिल्याच्या नंतर आपल्याला विचारलं काय, शिल्लक काम बी किती दिवसामध्ये करेल, म्हणजे बी एक काम वीस दिवसामध्ये करतो तर तो सात छेद सात छेद दहा भाग हे काम किती दिवसामध्ये करेल, याला वीस न गुणून घेऊयात, कारण की बीला सांगितलं बी ते काम किती वीस दिवसामध्ये करतो आणि शिल्लक काम बीला विचारलं किती दिवसामध्ये करेल. तर पहा दहा एक दहा, दहा दोन्ही वीस आणि सात दोन्ही चौदा, म्हणजे शिल्लक जे काही काम असणार आहे तो बी किती दिवसामध्ये करणार आहे, चौदा दिवसामध्ये या ठिकाणी करणार आहे. तर I hope हे गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेलं असेल. पुढचं गणित पहा तशा स्वरूपाचं आहे.
ए हा एक व्यक्ती दहा दिवसामध्ये काम करतो, बी हा तेच काम पंधरा दिवसामध्ये करतो. जर एने चार दिवस काम केले व तो सोडून गेल्याच्या नंतर बी उरलेले काम किती दिवसामध्ये करेल किंवा शिल्लक काम किती दिवसामध्ये करेल? पहा, मागच्या गणितावर आधारित गणित आहे. यामध्ये पहा, सर्वप्रथम काय करायचं, ए नावाचा व्यक्ती एक काम दहा दिवसामध्ये करतो, एक काम किती दहा दिवसामध्ये करतो. ठीक आहे. मात्र ए या नावाच्या व्यक्तीने किती चार दिवस काम केलं, किती चार दिवस काम केले. चार दिवस काम केलं म्हणजे त्याचा पूर्ण भाग किती झाला, चार छेद दहा भाग या ठिकाणी काम पूर्ण झालं. चार छेद दहा भाग पूर्ण झालं म्हणजे दहा भागापैकी त्यांनी चार भाग पूर्ण केलेला आहे. आता त्याचा दहा भागापैकी जर चार भाग प-, पूर्ण झाला असेल तर त्याचा शिल्लक किती राहिला, सहा छेद दहा भाग. सहा छेद दहा भाग शिल्लक राहिला. मग आता सहा छेद दहा भाग हे या ठिकाणी कोणाला करायचे, बीला करायचे. मग बी हा एक व्यक्ती पंधरा दिवसामध्ये काम करतो म्हणून याला पंधराने गुणून घेऊयात. तर पहा, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा आणि बे एक बे, बे त्रिक सहा आणि तीन त्रिक नऊ. म्हणजेच बी हा व्यक्ती शिल्लक काम नऊ दिवसामध्ये करणार आहे. बी हा एक व्यक्ती ते काम किती शिल्लक काम नऊ दिवसामध्ये करणार आहे. म्हणजे ए हा एक व्यक्ती दहा दिवसामध्ये काम करतो, बी हा व्यक्ती पंधरा दिवसामध्ये काम करतो. जर एने चार दिवस काम केले व तो सोडून गेल्याच्या नंतर बी उरलेले काम किती दिवसामध्ये करेल, तर बी उरलेले काम नऊ दिवसामध्ये या ठिकाणी करणार आहे. हे पुढचं गणित पहा. नितीन हा एक काम पंचवीस दिवसामध्ये करतो आणि सचिन हा त्याच कामासाठी दहा दिवस घेतो. जर सचिनने, आता पहा सचिन सचिनने या ठिकाणी सहा दिवस काम केले व काम केले तर उरलेले काम नितीनला पूर्ण करायचे, तर नितीन ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल. आता नितीन नावाचा व्यक्ती आहे, पहा नितीन एक काम किती दिवसामध्ये करत आहे, पंचवीस दिवसामध्ये. त्याच्यानंतर सचिन, सचिन हा एक काम किती दिवसामध्ये करत आहे, सचिन हा एक काम दहा दिवसामध्ये करत आहे. आता आपल्याला विचारलं काय, सचिनने सहा दिवस काम केलं म्हणजे दहा भागापैकी सहा काम पूर्ण झालेलं आहे, म्हणजे त्याचं काम शिल्लक किती राहिलं, चार छेद दहा काम शिल्लक राहिलं. आता चार छेद दहा काम शिल्लक राहिलं तर हे काम कोणाला पूर्ण करायचं आहे, नितीनला पूर्ण करायचं आहे. मग नितीन काम एक काम पंचवीस दिवसामध्ये करतो म्हणून याला पंचवीसने गुणून घेऊयात. आता जर या ठिकाणी आपण भाग जर दिला तर पहा दोनचा भाग जाईल, बे दोन्ही चार, बे पंच दहा आणि पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, वरती राहिला मित्रांनो दोन गुणाकारामध्ये पाच, म्हणजेच पाच दोन्ही दहा, म्हणजेच या ठिकाणी पाच नितीन ते काम किती दहा दिवसामध्ये पूर्ण करणार आहे. नितीन ते काम किती दहा दिवसामध्ये पूर्ण करणार आहे. तर I hope हे गणितसुद्धा तुम्हाला समजलेलं असेल. आता पुढचा टाईप चेंज करूयात आणि पुढचा टाईप या ठिकाणी पाहूयात. पहा, ए हा व्यक्ती एक काम दहा दिवसामध्ये पूर्ण करतो, तेच काम करण्यासाठी बीला पंधरा दिवस लागतात, तर ते दोघे मिळून ते काम किती दिवसामध्ये करतील. म्हणजेच पाण्याची टाकी व नळ. पहा, एक नळ एक टाकी दहा तासामध्ये भरतो, बी नळ हा तो टाकी पंधरा तासामध्ये भरतो, तर दोन्ही नळ ते टाकी किती तासामध्ये भरतील. आता ज्यांनी नळ टाकी व पाण्याची टाकी व नळ या ठिकाणी व्यवस्थितरित्या प्रकरण केले त्यांना या ठिकाणी फक्त पाच ते दहा सेकंदामध्ये याचं उत्तर निघू शकतं. आता पहा, ए हा एक व्यक्ती एक काम किती दहा दिवसामध्ये करतो, ए हा एक ते एक काम दहा दिवसामध्ये करतो, आता बी हा व्यक्ती एक काम पंधरा दिवसामध्ये करतो. आता याचा लसावी मसावीसुद्धा तुम्ही काढू शकता. याचा लसावी जर काढला तर तो येणार मित्रांनो तीस, परंतु आपण तिरपा गुणाकारसुद्धा करू शकतो. तर पहा पंधराचा गुणाकार एक सोबत करूया, दहाचा गुणाकार या ठिकाणी एक सोबत करूया. तर पहा पंधरा एक पंधरा प्लस दहा एक दहा आणि दहा गुणाकारामध्ये या ठिकाणी काय दहा प्लस पंधरा, दहा प्लस पंधरा किती झाले मित्रांनो या ठिकाणी काय झाले पंचवीस. आता पंचवीस झाल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, तर पहा पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, पाचा पाचा पंचवीस आणि पाच एक पाच, पाच दोन्ही दहा आणि तीन दोन्ही सहा, म्हणजे तो उरलेले काम किती, दोघे मिळून ते काम किती सहा दिवसामध्ये पूर्ण करतील. कसं तर दुसरी एक स्टेप पहा, दुसऱ्या स्टेपनं सुद्धा आपण याला व्यवस्थितरित्या सोडू शकतो. दुसरी स्टेप पहा, दुसरी स्टेपनं ही स्टेप थोडीशी तुम्हाला अवघड वाटली असेल, परंतु दुसरी स्टेप मी सांगणार ती स्टेप लक्षात ठेवा आणि त्याचनुसार गणित सोडवण्याचा प्रयत्न करा. दुसरी स्टेप पहा तुम्हाला काय सांगते, तर काय करा सर्वप्रथम ए हा एक काम दहा दिवसामध्ये करतो, बी हा तेच काम पंधरा दिवसामध्ये करतो, पंधरा. आता छेदामध्ये काय करायचे, या दोघांची बेरीज करायची, दहा आणि पंधरा किती झाले पंचवीस. पहा काय केलं आपण, दहा पहिल्या व्यक्तीचं गुणा पहिल्या व्यक्तीचं काम गुणाकारामध्ये दुसऱ्या व्यक्तीचं काम छेदामध्ये पहिल्या व्यक्तीचं काम प्लस दुसऱ्या व्यक्तीचं काम, म्हणजे दहा गुणाकारामध्ये पंधरा, दहा प्लस पंधरा झाले पंचवीस. नाहीतर माणसाले पंचवीस आले कुठून, तर पंचवीस म्हणजे ज्या दहाचा आणि या पंधराचा बेरीज केली म्हणजे झालं पंचवीस. मग याला पाचने भाग देऊयात. पहा पाच एक पाच, पाच दोन्ही दहा आणि पाचा पाचा पंचवीस. परत वरती राहिला मित्रांनो दोन गुणाकारामध्ये पंधरा भागाकारामध्ये पाच. आता पाचनं जर आपण पंधराला जर भाग दिला तर पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा आणि वरती राहिला मित्रांनो दोन गुणाकारामध्ये तीन म्हणजे तीन दोन्ही सहा. म्हणजेच ए एक काम दहा दिवसामध्ये कर पूर्ण करतो, तेच काम करण्यासाठी बीला पंधरा दिवस लागतात, तर ते दोघे मिळून ते काम किती दिवसामध्ये करतील, तर ते दोघे मिळून सहा दिवसामध्ये काम करणार आहेत. पुढचं गणित पाहता, रितू एक काम बारा दिवसामध्ये पूर्ण करतो, तेच काम करण्यासाठी नीतूला चोवीस तास ला चोवीस दिवस लागतात, तर ते दोघे मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील. त्याचप्रमाणे गणित आपल्याला करायचं आहे. म्हणजे पहिलं काम गुणाकारामध्ये दुसरं काम छेदामध्ये या दोन्ही कामाची काय करायची आपल्याला बेरीज करायची. म्हणजे बारा आणि चोवीस किती झाले मित्रांनो, बारा प्लस बारा प्लस चोवीस, बारा प्लस जर चोवीस जर केलं तर ते येतं मित्रांनो या ठिकाणी बारा गुणाकारामध्ये चोवीस छेदामध्ये छत्तीस.
छत्तीस केल्याच्या नंतर बारा एक बार, बार त्रिक बारा एक बार चोवीस, बार त्रिक छत्तीस, बार त्रिक छत्तीस आणि तीन आठ चोवीस, तीन आठ चोवीस. म्हणजेच रितू एक काम बारा दिवसामध्ये करतो, तेच काम करण्यासाठी नीतूला चोवीस दिवस लागतात. तर दोघे मिळून ते काम किती दिवसामध्ये करतील? तर दोघे मिळून ते काम आठ दिवसामध्ये करणार आहेत. पुढचं गणित पहा. पुढचं गणितसुद्धा पहा तशाच स्वरूपाचं आहे. राजू एक काम पंचेचाळीस दिवसामध्ये करतो, संजू तेच काम तीस दिवसामध्ये पूर्ण करतो, तर ते दोघे मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील? आता काय करायचं, सर्वप्रथम पहा, पंचेचाळीस गुणाकारामध्ये तीस छेदामध्ये पंचेचाळीस आणि तीसचा जर आपण बेरीज जर केली तर ती येते पंच्याहत्तर. पंच्याहत्तर आल्याच्या नंतर आता वरती आहेत पंचेचाळीस गुणाकारामध्ये तीस आणि छेदामध्ये आहेत पंच्याहत्तर, तर याला पंधराने भाग जाईल. तर पंधरा पाचा पंच्याहत्तर, पंधरा त्रिक पंचेचाळीस, परत पाच एक पाच, पाच सक तीस आणि साही त्रिक अठरा, साही त्रिक किती अठरा. म्हणजेच राजू एक काम पंचेचाळीस दिवसामध्ये करतो, संजू तेच काम तीस दिवसामध्ये पूर्ण करतो, तर ते दोघे मिळून ते काम किती दिवसामध्ये करतील? तर ते अठरा दिवसामध्ये करतील. म्हणजे पहिल्या व्यक्तीचं काम गुणाकारामध्ये दुसऱ्या व्यक्तीचं काम छेदामध्ये, पहिल्या व्यक्तीचं काम प्लस दुसऱ्या व्यक्तीचं काम, म्हणजे छेदामध्ये काय करायचं, त्याची बेरीज करायची, वरती त्याचा गुणाकार करायचा, हे लक्षात ठेवायचे. मात्र दोघंसुद्धा सोबत काम करणारे असणं गरजेचं आहे. ठीक आहे, पुढचं गणित पहा. प्रीती एक काम वीस दिवसामध्ये पूर्ण करते, स्वाती तेच काम तीस दिवसामध्ये पूर्ण करते, तर स्वाती आणि प्रीती दोघी मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील? आता स्वाती आणि प्रीती नावाच्या दोन मैत्रिणी आहेत पहा. तर प्रीती नावाची जी काही मैत्रीण आहे ती एक काम वीस दिवसामध्ये पूर्ण करत आहे, स्वाती नावाची मैत्रीण एक काम तीस दिवसामध्ये पूर्ण करत आहे, तर त्या दोघी मिळून ते काम किती दिवसामध्ये करतील? म्हणजे या दोघीची काय करायची आपल्याला बेरीज करायची. म्हणजे तीस आणि वीस झाले पन्नास. पन्नास झाल्याच्या नंतर हा शून्य कटला, हा शून्य कटला, पाच एक पाच, पाच चोक वीस आणि चार गुणाकारामध्ये तीन, तीन चोक बारा. म्हणजेच प्रीती एक काम वीस दिवसामध्ये पूर्ण करते, स्वाती तेच काम तीस दिवसामध्ये पूर्ण करते, तर स्वाती आणि प्रीती ह्या दोघी मिळून ते काम किती दिवसामध्ये करतील? तर दोघी मिळून ते काम बारा दिवसामध्ये करणार आहेत. दोघी मिळून ते काम किती बारा दिवसामध्ये या ठिकाणी करणार आहेत. आता पुढचं गणित पहा. विकास एक काम चोवीस दिवसामध्ये पूर्ण करतो, संदीप तेच काम अठ्ठेचाळीस दिवसामध्ये पूर्ण करतो, तर संभाजी तेच काम सोळा दिवसामध्ये पूर्ण करतो, तर वि विकास, संदीप, संभाजी हे तिघे मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील? आता या ठिकाणी तुम्हाला लसावी मसावी हे प्रकरण तुमचं चांगलं असणं गरजेचं आहे. आता पहा, विकास एक काम चोवीस दिवसामध्ये करत आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर संदीप तेच काम किती अठ्ठेचाळीस दिवसामध्ये करत आहे आणि संभाजी ते काम किती सोळा दिवसामध्ये करत आहे. आता ते तिघे मिळून ते काम किती दिवसामध्ये करतील असं आपल्याला या ठिकाणी विचारले. म्हणजे चोवीस, अठ्ठेचाळीस आणि सोळा यांचा जर आपण लसावी जर काढला तर लसावी येणार मित्रांनो या ठिकाणी अठ्ठेचाळीस.
लसावी काय येणार? अठ्ठेचाळीस येणार आहे. मग लसावी कसा काढायचा हे मी तुम्हाला मागच्या गणितामध्ये सांगितले, त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, मागचं लसावी मसावी आणि पाण्याची टाकी नळ हे म्हणजे तुम्हाला मी काय सांगतो, गणित जो विषय आहे मित्रांनो स्टेप बाय स्टेप शिकायचा विषय, त्यामुळे स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला नेत आहे, जेणेकरून तुम्हाला पुढचे पुढचे टॉपिक सो समजण्यासाठी सोपे जातील, त्यामुळे मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला या ठिकाणी घेऊन जाते. तर पहा अठ्ठेचाळीस या ठिकाणी आला आपला लसावी. लसावी आल्याच्या नंतर पहा चोवीसला कितीने गुणल्याच्या नंतर अठ्ठेचाळीस होतील, चोवीसला दोनने गुणल्याच्या नंतर अठ्ठेचाळीस होतील, प्लस आता अठ्ठेचाळीसला किती गुणल्याच्या नंतर अठ्ठेचाळीस होतील, तर अठ्ठेचाळीस एक अठ्ठेचाळीस म्हणजे एकचा गुणल्याच्या नंतर. आता सोळाला कितनं गुणल्याच्या नंतर अठ्ठेचाळीस होतील, तर पाच सोळ एक सोळ बत्तीस, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस म्हणजे दोन प्लस एक तीन, तीन प्लस तीन किती झाला सहा, म्हणजे सहा छेद अठ्ठेचाळीस. आता सहा छेद अठ्ठेचाळीस झाल्याच्या नंतर या सहाने अठ्ठेचाळीसला भाग जातो का, सहा सहा छत्तीस, सहा सत्तर बेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, सहा आठ मित्रांनो अठ्ठेचाळीस. म्हणजेच विकास एक काम चोवीस दिवसामध्ये करतो, संदीप तेच काम अठ्ठेचाळीस दिवसामध्ये करतो, तर संभाजी तेच काम सोळा दिवसामध्ये करतो. तर ते तिघे मिळून ते काम किती दिवसामध्ये करतील, तर तिघे मिळून ते काम आठ दिवसामध्ये या ठिकाणी करणार. तिघे मिळून ते काम किती आठ दिवसामध्ये या ठिकाणी करणार आहेत. तर I hope मित्रांनो हे गणित तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल. जर समजलं नसेल तर परत एकदा सांगतो, परत एकदा सांगतो. सर्वप्रथम काय करायचं, विकास एक काम पहा, विकास नावाचा व्यक्ती, त्याच्यानंतर संदीप नावाचा व्यक्ती आणि त्याच्यानंतर संभाजी नावाचा व्यक्ती, एस बी करतो म्हणजे संभाजी, लक्षात ठेवा. आता विकास एक काम किती दिवसामध्ये करत आहे मित्रांनो, चोवीस दिवसामध्ये करत आहे. आता ते तिघेसुद्धा सोबत काम करणार म्हणून आपण बेरीज केलेले. आता एक काम संदीप अठ्ठेचाळीस दिवसामध्ये करत आहे तेच काम, त्याच्यानंतर तेच जे काही काम असणार आहे संभाजी किती दिवसामध्ये करत आहे, सोळा दिवसामध्ये. आता या सर्वांचा आपण काय घेतला मित्रांनो, लसावी घेतला. लसावी किती आला आपला अठ्ठेचाळीस. आता लठ्ठा लसावी जर आपला अठ्ठेचाळीस आला असेल तर चोवीसनं कितलं गुणल्याच्या नंतर अठ्ठेचाळीस होतील, दोनला गुणल्याच्या नंतर. आता अठ्ठेचाळीसनं कितनं गुणल्याच्या नंतर अठ्ठेचाळीस येतील, तर एकनं गुणल्याच्या नंतर येतील. सोळाला कितनं गुणल्याच्या नंतर या ठिकाणी अठ्ठेचाळीस येतील, तर सोळ सोळ त्रिक अठ्ठेचाळीस. मग या ठिकाणी एक आणि दोन झाला तीन, तीन आणि तीन झाला मित्रांनो सहा, सहा छेद अठ्ठेचाळीस, सहा छेद अठ्ठेचाळीस म्हणजे एक छेद आठ असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. किंवा याला आपण काय करू शकतो, याला अठ्ठेचाळीस याचं या ठिकाणी व्यस्तसुद्धा करू शकतो, सहा करू शकतो, म्हणजे सहा सत्तर बेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस म्हणजे आठ येणार मित्रांनो आपल्या गणिताचं उत्तर. तर अशा प्रकारे महत्त्वाचे गणित आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिले आहेत. उर्वरित जे काही गणित असणार आहेत मित्रांनो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मागचे व्हिडिओ पाहून घ्या. आता हा जो काय आपला व्हिडिओ असणार आहे मित्रांनो अतिशय महत्त्वाचा आहे, कारण की पुढचे गणित तुम्हाला समजण्यासाठी मदत होईल. आणि हा जर गणित जर तुम्हाला समजलं जर नसेल तर मागचे लसावी मसावी कसा काढायचा, लसावी कसा काढायचा परत एकदा सांगतो. लसावी मसावी हा टॉपिक मित्रांनो जवळपास चार ते पाच टॉपिकमध्ये हा टॉपिक जवळपास मित्रांनो लसावी मसावी शिवाय दुसरं कुठलंही गणित सुटत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे लसावी मसावी हा तुमचा परफेक्ट असणं गरजेचं असतं, त्यामुळे लसावी मसावी एकदा टॉपिक पाहून घ्या. तर या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका आपल्या नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.